श्री स्वामी समर्थ इसवी सन बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिनमान समस्तर विश्वा बसून एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमान मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथी अष्टमी नक्षत्र आश्लेषा सहा छत्तीस पर्यंत नंतर मघा योग शुक्ल आठ दोन पर्यंत नंतर ब्रह्मा करण बालो दहा अठ्ठावन पर्यंत नंतर तैतील वार बुधवार चंद्र राशी कर्क सहा छत्तीस पर्यंत नंतर सिंह सूर्य राशी तुला देवगुर राशी कर्क आजचा काळ दुपारी बारा ते दीड आजची गुरुवाणी कार्यपूर्तीसाठी सर्वांगीण प्रयत्नांचा ध्यास म्हणजे यश नाशक मंत्र च ऋतुपर्णस्य ऋतु कीर्तनम कीर्तन कार्तिक मासातील सूर्यनारायण विभूती कार्तिक अथवा उर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंबा नाग अश्वतर राक्षस मखापेत करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व गुरु गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते